झालं काय काम चालू होतं?
काय नाही, वखरणी झाली, आता निंदणी चालू आहे.
हां.
पावसाने उघडीप दिल्यामुळे एक पाऊस पडलेला आहे, पण आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
हं. प्रत्यक्ष येत आहे. कधी लागवड केली होती?
आपली साधारण 19-20 मेची.
20 मेची. आता शेतात तर चांगलं म्हणजे कापूसाची वाढ बी चांगली झालेली आहे आणि तणही जास्त झालेलं आहे.
चांगली. हां, तणमुळे थोडंसं निंदणी वगैरे वखरणी झाली, साफसफाई चालू आहे.
हां, हां.
आता पाणी येईल तर बरं होईल आता, म्हणजे त्याला रासायनिक खतं वगैरे देता येते.
देता येईल, देता येईल. यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे तालुक्यात पेरणी लवकर झालेली आहे.
लवकर झाले,
त्याचा म्हणजे शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे.
आनंद आहे. आणि पेरणी मागच्या वर्षापेक्षा यावर्षी लवकर झाली.
हां, हां.
आता फक्त पावसाळ्याचा जर खंड पडला तर दुबार पेरणीचे संकट होऊ शकतं.
हं, हं. येऊ शकतं.
हो.
आता हे ज्या कापूस लागवड केलेली आहे, तर भाव मिळत नाही तरी शेतकरी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड करत आहे दिसत आहे.
यावर्षी तरी कापसाची लागवड खूप कमी झालेली आहे आणि लोकांच्या कल थोडंसं मका वगैरे याकडे थोडंसं जास्त वाढला आहे, कारण की उत्पन्न कमी झालं आणि भाव भेटत नाही आहे.
हां. जा हं, हं. भाव भेटत नाही.
पाहिजेल तो भाव भेटत नाही आणि मजुरी खर्च वगैरे मजुरांचा प्रॉब्लेम तो वाढल्यामुळे कापूस लागवड यावर्षी कमी झाली.
खतांमध्येही भाव वाढ झालेली आहे.
खतांचे पण रेट खूप वाढून गेले.
अच्छा, म्हणजे
जे 1300-1400 रुपयाची जी बॅग भेटत होती ती 2000पर्यंत येऊन गेली.
म्हणजे जो खर्च शेतकरी लावतो तोही भाव कमी असल्यामुळे निघत नाही.
हां, पेस्टिसाईडची किमती वाढून गेल्या.
अच्छा.
आता ज्या मजुरांच्या साहाय्याने आता निंदणी वगैरे सुरू.
निंदणी चालू आहे.
मजुरांचा काय रोज आहे आता?
तरी आहे 2 वाजेपर्यंत 200 रुपये रोज.
200 रुपये. झालं. काय काम चालू होतं?
काय नाही, वखरणी झाली, आता निंदणी चालू आहे.
हां.
पावसाने उघडीप दिल्यामुळे एक पाऊस पडलेला आहे, पण आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
प्रत्यक्ष येत आहे. कधी लागवड केली होती?
आपली साधारण 19-20 मेची.
20 मेची.
हो.
आता शेतात तर चांगलं म्हणजे कापूसाची वाढ बी चांगली झालेली आहे आणि तणही जास्त झालेला आहे.
चांगली. हां, तणमुळे थोडंसं निंदणी वगैरे वखरणी झाली, साफसफाई चालू आहे.
हां हां.
आता पाणी येईल तर बरं होईल आता, म्हणजे त्याला रासायनिक खतं वगैरे देता येते.
देता येईल, देता येईल. यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे तालुक्यात पेरणी लवकर झालेली आहे.
लवकर झाली,
त्याचा म्हणजे शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे.
आनंद आहे. आणि पेरणी मागच्या वर्षापेक्षा यावर्षी लवकर झाली.
हां हां.
आता फक्त पावसाळ्याच्या जर खंड पडला तर दुबार पेरणीचे संकट होऊ शकतं.
येऊ शकतं.
हो.
आता हे ज्या कापूस लागवड केलेली आहे तर भाव मिळत नाही तरी शेतकरी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड करत आहे दिसत आहे.
यावर्षी तरी कापसाची लागवड खूप कमी झालेली आहे आणि लोकांच्या कल थोडंसं मका वगैरे याकडे थोडंसं जास्त वाढला आहे, कारण की उत्पन्न कमी झालं आणि भाव भेटत नाही आहे.
हां. भाव भेटत नाही.
पाहिजेल तो भाव भेटत नाही आणि मजुरी खर्च वगैरे मजुरांचा प्रॉब्लेम तो वाढल्यामुळे कापूस लागवड यावर्षी कमी झाली.
खतांमध्येही भाव वाढ झालेली आहे.
खतांचे पण रेट खूप वाढून गेले.
अच्छा, म्हणजे
जे 1300-1400 रुपयाची जी बॅग भेटत होती ती 2000पर्यंत येऊन गेली.
म्हणजे जो खर्च शेतकरी लावतो तोही भाव कमी असल्यामुळे निघत नाही.
हां, पेस्टिसाईडची किमती वाढून गेल्या.
अच्छा. आता ज्या मजुरांच्या साहाय्याने आता निंदणी वगैरे सुरू.
निंदणी चालू आहे.
मजुरांचा काय रोज आहे आता?
तरी आहे 2 वाजेपर्यंत 200 रुपये रोज.
200 रुपये.